taloda घनकचरा व्यवस्थापनाचा बोजवारा. taloda शहरातील चिनोदा रोड परिसरात सध्या अक्षरशः कचरा डेपोचं रूपांतर झालंय. नगर परिषदेकडून रोज कचरा संकलनासाठी वाहनं येतात आणि मोठी मोकळी जागा उपलब्ध असूनही कचरा मात्र थेट रस्त्यावरच टाकला जातो. रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग, उग्रवास आणि दुर्गंधी यामुळे येथील नागरिकांचं जगणं अक्षरशः त्रासदायक झालंय. वाहनधारकांना जाणंही अवघड झालं असून आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे, पालिका प्रशासन झोपलंय का? इतकी मोठी जागा असताना कचरा रस्त्यावर का? नागरिकांनी मागणी केली आहे की नगर परिषदेनं तात्काळ पावलं उचलून हा कचरा डेपो रस्त्यापासून दूर करावा आणि र- शहराच्या स्वच्छतेसाठी ठोस उपाययोजना कराव्या. स्वच्छ भारत पण तरो तळोद्यात मात्र घाणीचा भारत, हा प्रश्न सध्या नागरिकांच्या मनात ठळकपणे उमटतोय. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज बेधडक प्रश्न विचारतोय, नगर परिषद जागी कधी होणार?